नमस्कार मित्रांनो, महापालिका निवडणुकीतील ऐतिहासिक विजयानंतर नवनिर्वाचित नगरसेविका सहर शेख यांच्या वक्तव्याला माजी खासदार आणि पक्षाचे प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांनी दिलेल्या समर्थनानंतर राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. दरम्यान या विधानावर राज्याचे मंत्री नितेश राणे यांनी जहरी टीका केली आहे. नितेश राणे अत्यंत कठोर शब्दात म्हणाले, हा हिरवा साप कदाचित आपला इतिहास विसरला आहे. औरंगजेब आणि टिपूने महाराष्ट्राला हिरवे करण्याचे स्वप्न पाहिले होते. त्यांना या भूमीत पुरून छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांनी इतिहास घडवला आहे, अशी जहरी टीका राणेंनी केली. एवढंच नाही तर राणे यांनी पुढे म्हणाले, जितक्या लवकर ते आपला इतिहास समजून घेतील तितक्या लवकर त्यांना कळेल की हे हिंदू राष्ट्र आहे आणि हे भगवेच राहणार. औरंगजेबाच्या कबरीचा उल्लेख करत राणे म्हणाले, जो कोणी हिंदू राष्ट्राला हरवण्याचे स्वप्न पाहिल त्याला महाराष्ट्रातील हिंदू औरंगजेबाच्या कबरेमध्ये पुरतील. दरम्यान राणेंच्या प्रतिक्रियेवर अद्याप जलील काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. नितेश राणे यांच्या या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.